कुमारी प्रज्ञा जमादार, मी हिला विनंती विनंती करते की कृपया तिनं तिचं अध्यक्षीय भाषण व्यक्त करावं.
सन्माननीय आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, ज्यांच्याकडे बघून आपली भावी स्वप्ने दिसतात असे असे दीपाली काळे मॅडम हे पहिले गट गटामधले महिला, प्रथम महिला समादेशक म्हणून आहेत. सर्व मैत्रिणींनो, आज सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस म्हणजेच आपले बालिका दिवस. या निमित्ताने हा मेळा जिल्हास्तरीय मेळावा आयोजन केले आहे. तर या मेळाव्यातून शिक्षण घेतल्यावर ह्याचा उपयोग कुठे करायचं? आज अनेक महिला मुलींवर अत्याचार होतात. त्या अत्याचाराला जर थांबवायचं असेल तर आपल्याला स्वतःला बोलावं लागेल, उभा राहायला लागेल, स्वतःच्या पायावर उभा राहायला लागेल. जर आपण उभारलं आभ उभारलो नाही तर आपल्या या शिक्षणाचा काहीही उपयोग होणार नाही. तर आज तब्बल एकोणीसशे पंच्याऐंशीपासून पस्तीस वर्षे या महि या गटामध्ये महिलांना या मानाचं स्थान दिले गेले नाही. आज दीपाली काळे मॅडम स्वकर्तृत्वाने उभं राहून, स्वतःचे स्वकर्तृत्वाने उभा राहून त्यांनी हा स्थान मिळवला. तर ह्यांचे खूप मोठे स आहेत. तर या निमित्ताने तुम्हाला बालदिवसाच्या शुभेच्छा व धन्यवाद.